जय भीम सगळ्यांना. जय भीम, नमोबुध्दाय.
जय भीम. ते काय म्हणजे असं आमच्या घराला कटाकरे होते, बाबासाहेब घोंगडीवर बसले तेव्हा आपल्याकडे खुर्ची वगैरे काही नव्हत्या.
हम्म हम्म आणि तुम्ही कुठे राहायचं? सौला, जालना. अरे वा. आणि तुम्ही पण फलटण. अच्छा, सातारामधलं.
सातारा जिल्हा.
पाहण्यासाठी आलात की शाळेची ट्रिप आहे?
ट्रिप आहे, ट्रिप शाळेची.
अरे वा, that's great. जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे कोकणातील रायगड जिल्ह्यातील महाड या ऐतिहासिक शहरात, ऐतिहासिक भूमीत. विश्वरत्न बोधिसत्व महामानव Dr. Babashaeb Ambedkar इथे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी आले होते. अस्पृश्यांना मूलभूत हक्क अर्थात पाण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी प्रसिद्ध असा सत्याग्रह अर्थात महाड सत्याग्रह, महाडचं चवदार तळे सत्याग्रह इथे महाडमध्ये झाला. तर हे महाडचं चवदार तळे आपण पाहूया. हे तळं कसं दिसतं, इथे बाबासाहेबांची अगदी सुंदर प्रतिमा आहे, त्याला वंदन करूया. एकंदर मी बसस्थानकापासून ते महाडच्या चवदार तळ्यापर्यंत तुम्ही कसे पोहोचू शकता हे सगळं दाखवतो. हे हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सगळे सुंदर असे सह्याद्री पर्वत आहे आणि इकडे हे जे बसस्थानकाची इमारत बनते आहे हे महाडचं नवीन बसस्थानक आहे जे बांधल्या जात आहे. खरं तर अगदी मोठं आहे, कारण मी काल जेव्हा इकडे आलो, मी काल पाच वाजता इकडे पोहोचलो संध्याकाळी, तर इथेच बस थांबली होती. आणि इकडनं समोर जाणार तर मग महाड शहरासाठी रस्ता आहे. बघा, इथेही बस थांबलेल्या असतात आणि समोर आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे महाड बसस्थानक. खरं मी पिंपरीमधून आलो होतो, पुण्यातनं, म्हणजे इथे पिंपरीतून सुद्धा गाड्या आहेत, म्हणजे पुण्यातून खरं तर पुणे, मुंबई, बोरिवली अनेक ठिकाणाहून इथे तुम्हाला पोहोचता येतं. सो मी महाडचं बसस्थानक दाखवतो पटकन, कारण आज आपण जाणार आहोत महाडच्या ऐतिहासिक अशा चवदार तळ्याकडे. विश्वरत्न बोधिसत्व महामानव Dr. Babashaeb Ambedkar यांनी पाण्यासाठी जो सत्याग्रह केला ते स्थान आहे महाड येथील चवदार तळं. तर आज आपण तिकडे जाणार आहोत. हे आहे महाडचं बस स्थानक. हे असं काहीसं दिसतं बघा.
आणि ना आपण इथून चालतच जाऊयात. से इथे बरेच लोक थांबतात मुंबईसाठी. खरंच इथे शैक्षणिक सहल सहलच्या बस सुद्धा आहे. कल्याणसाठीची बस आहे जी शिवथरघळ कल्याण असे जाते. या भागातही थांबल्या आहेत बसेस. कर्जत, महाड. आत्ता सध्या जेमतेम आठ वाजतायत. आता आपण बाजारपेठेकडूनच जाऊयात महाडच्या चवदार तळ्याकडे. हा डेपो आहे बहुतेक. बस निघाली. बरेच हॉटेल्स आहे जाताना दिसतील तुम्हाला. जाताना ऑटो स्टॉप सुद्धा आहे बघा. इथनं तुम्ही कुठे म्हणजे जायचं असेल तर हा ऑटो घेऊ शकता. अगदी चवदार तळ्यालाही जायचं असेल तर इथनं तुम्ही जाऊ शकता, पण आपण पायीच जाणार आहोत. सकाळची वेळ आहे त्यामुळे सगळे असे हॉटेल्स वगैरे जे आहेत गोष्टी आता उघडत आहेत. हे बघा इथे फलक आहे ज्यात लिहिलं आहे या भागामध्ये काय काय आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक आणि चवदार तळे क्रांतीस्तंभ, ह्या सगळ्या गोष्टी इकडे आहेत. तर आपण याच रोडने जाऊया. खरं तर याच्या मागचा रोड एम जी रोड आहे, तिकडे नाही जाता येतो. आणि हा जो सरळ रोड आहे इथनं काही नाही एक दहा मिनटं तुम्ही चालत गेलात तरी आरामात तुम्ही चवदार तळ्याकडे पोहोचू शकता. लॉज आहेत. मी एम जी रोडवर लॉजकडे थांबलो आहे. ऑलमोस्ट सातशे आठशे मध्ये, म्हणजे आता ते सीझननुसार आहे बहुधा. तर मी जिथे थांबलो आहे त्या लॉजमध्ये सज्ज सातशे रुपये भाडं आहे. युनियन बँक आहे जाताना. हॉटेल्स बरेच आहे. सुंदर अशी गांधारपाले लेणी इथे आहे. बाबासाहेब इथे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस मध्ये आले होते. पिण्याच्या पाण्यासाठीचा सत्याग्रह त्यांनी इथे केला, ती क्रांती इथे घडवली. त्यांची कर्मभूमीही आपण या स्थानाला म्हणू शकतो, महाडला, रायगड जिल्ह्यातील महाड. सकाळी सकाळी थंडी आहे हा इथे. स्वच्छता सुरू आहे सगळीकडे. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ महाड, सुंदर महाड. Shops are closed. सध्या अर्ली मॉर्निंग आहे, दुकान आता उघडतील. तुम्ही दुपारी जरी आलात ना तर इथे पाहू शकता. इथे बघा संत शिरोमणी रोहिदास महाराज सभागृह आहे महाड नगर परिषदेचं.
इथनं मुंबई, पुणे आणि I think Ratnagiri आणि रायगड जिल्ह्यातले सगळ्या तालुक्याची कनेक्टिव्हिटी महाडकडे आहे. म्हणजे इझिली तुम्ही इथनं जाऊ शकता, बसेस उपलब्ध आहेत. आधी छत्रपती शिवाजी महाराज चौक येईल आणि मग त्याच्यासमोर महाडचं प्रसिद्ध ऐतिहासिक असं चवदार तळं आहे. गांधारी आणि सावित्री नद्यांच्या तीरावर हे शहर वसलं आहे. या मार्गाला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असेच म्हणतात. आणि जाताना इकडे महाड नगर परिषदेतर्फे इथे राजमाता जिजाऊ उद्यान आहे, जिथे राजमाता जिजाऊंची अगदी सुंदर अशी प्रतिमा आहे. हे बघा, ते चप्पल काढूयात पटकन. हे खरं उद्यान आहे. हे बघा, अगदी सुंदर ना. वंदन करा, प्रणाम करा. तर हे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक महाडचं. इथे महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, प्रतिमा आहे आणि महत्त्वपूर्ण चौक आहे. इकडे महाडचे प्रशासकीय भवन सुद्धा आहे, अर्थात नगरपालिका याच भागामध्ये आहे. तिकडे श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रशासकीय भवन, नगर परिषद महाड आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा. मी ती मोठी प्रतिमा आहे तुम्हाला दाखवतो. आधी महाराजांना वंदन करा, प्रणाम करा. सुंदर प्रतिमा ना. तर मी पटकन तुम्हाला ही प्रतिमा दाखवतो आणि मग आपण समोर निघूयात. इथे लिहिलंय पहा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाड, रायगड. आणि इकडे समोर आहे छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्णाकृती प्रतिमा. हे बघा, वर भगवाही लावला आहे. खरं मी महाडच फिरतो आहे एकंदर पाहायचं झालं तर. <clears throat> हे बघा इथे सुंदर ना, आणि अगदी असं राऊंड सर्कल आहे हा. वंदन करा, प्रणाम करा. या चौकामध्येही अनेक छोटे हॉटेल्स आहेत, वेगवेगळे शॉप्स आहेत. बघा किती सुंदर दिसते ना ही प्रतिमा, अगदी उत्तुंग आहे. महाड नगर परिषद, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक. आता आणखी इथे थोड्या अंतरावर मग महाडचं चवदार तळं आहे. अनेक ऐतिहासिक गोष्टी आहे खरं तर महाडमध्ये. आणि आपण महाडच्या प्रसिद्ध अशा चवदार तळ्याकडे येऊन पोहोचलो. खूप छान दृश्य. मी रात्री इकडे थांबलो होतो. या भागात ना श्री राम मंदिर आहे आहे हा आहे वीर बापूराव जोशी चौक. स्कूल बस आहे खरं तर.
हे बघा, या भागात आहे चवदार तळं, प्रसिद्ध असं. आणि आपण पोहोचलो, हे आहे महाडचं प्रसिद्ध असं चवदार तळं. बघा, खूप असं सुंदर आणि भव्य असं हे तळं आहे. आणि इथनं पायऱ्या आहे खाली जाण्यासाठी, समोर आहे, I think पूर्व इकडनंही असाव्या. त्यानंतर त्या भागातनं आहे, आपण खालीही जाऊया. पण विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा आहे, जे महाडच्या या चवदार तळ्यामध्येच आहे. अगदी सुंदर. तिथे जाऊन त्यांना आधी वंदन करूया. त्याबद्दलही मी तुम्हाला सांगतो, कारण हा व्हिडिओ त्यांच्याविषयीच आहे. चवदार तळं इथे वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः येऊन त्यांनी इथे सत्याग्रह केला होता आणि त्याची आठवण म्हणून तिथे एक प्रतिमा आहे. इथे अगदी सुंदर असे तोरणद्वार आणि हे महाडचं चवदार तळं, जिथे आपण येऊन पोहोचलो. अनेक लोक येतात खरं तर इकडे. इथे लिहिलं आहे, या पायऱ्यांवरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी अस्पृश्यांच्या मूलभूत हक्कांसाठी पाणी प्राशन करून सत्याग्रह केला. ही ती ऐतिहासिक जागा. हे जे तोरणद्वार आहे, असे तोरणद्वार सांचीमध्ये असतात, ज्याची ही प्रतिकृती आहे खरं तर, जे इथे केली आहे. याच ठिकाणून एकोणीसशे सत्तावीस साली माझे बाबासाहेब चालले असतील, त्यांच्यामुळेच आज हे दिवस दिसत आहेत. ही खरी गोष्ट आहे. मूलभूत हक्कही नव्हते पाण्याचे. हे बघा, या पायऱ्यांवरून बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या असंख्य अनुयायांसह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी पाण्यासाठी सत्याग्रह केला. हे ते चवदार तळे. हे बघा, आज खरं तर यातलं पाणी कोणी पित नसावं, पण त्या काळामध्ये पाण्याचे किती हाल होते ना. हे पाणी आहे. त्यांना वंदन करा, या स्थानाला प्रणाम करा. पाण्याची क्रांती इथनंच झाली. म्हणजे किती द्वेष होता ना, जातीवरून द्वेष कसा काय असू शकतो, आपण पाणी नाकारू शकतो. आणि मग तेव्हा ना मला बाबासाहेबांच्या वेटिंग फॉर विजामधलेही त्या गोष्टी आठवतात, जेव्हा त्यांना पाणी नाकारण्यात आलं होतं, जेव्हा ते त्यांच्या वडिलांना भेटायला तिकडे कोरेगावला गेले होते, त्या सगळ्या गोष्टी. आणि अनेक असे आपल्यामधले पूर्वज असतील ज्यांनाही पाण्यामुळे भेदभाव सहन करावा लागला, त्यांना अमानुष अशी वागणूक देण्यात आली. पाणीसारखा मूलभूत हक्क, हे बघा, एकोणीसशे सत्तावीस पर्यंत याबद्दल कोणी आवाजच उठवला नाही.
बाबासाहेबांना इथनं सुरुवात करावी लागली. ही ती क्रांतीभूमी आहे खरं तर. वंदन करा परत एकदा. आपण वर जाऊया तिकडे आणि तिकडे सभागृह आहे, त्यानंतर बाबासाहेबांची प्रतिमा आहे, तीही पाहूयात. वंदन करूयात त्यालाही. चला, या स्थानाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असंच म्हटलं जातं. हे बघा, याच त्या पायऱ्या आहेत. वंदन करा. चला, इथनं त्याचं प्रवेशद्वार आहे. महाड नगर परिषद चवदार तळे राष्ट्रीय स्मारक, इथंही एक प्रवेशद्वार केलं आहे जे तुम्हाला आत घेऊन जातं. इनॉग्रेशनचा फलक आहे. दिनांक आहे दोन जून एकोणीसशे ब्याण्णव. उद्घाटन समारंभ नामदार शरदचंद्रजी पवार, संरक्षण मंत्री, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते झाला. अनेक जणांचे नाव आहे त्यात. बघा, इथे आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह. बऱ्याच मुलांच्या सहल इथे जातात. इथे अगदी सुंदर. आधी आपण चप्पल काढूया. इथे चप्पल स्टँड सुद्धा आहे. इथेही साफसफाई सुरू आहे. चला तर जाऊया आणि विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करूया. इकडे त्यांची पूर्णाकृती प्रतिमा आहे. हेच ते क्रांती भूमी आहे, क्रांतिस्थान आहे, जिथे महामानवाने सत्याग्रह करून सर्वांसाठी पाणी खुलं केलं, अस्पृश्यांसाठी पाणी खुलं केलं. ही ती जागा. वंदन करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अगदी सुंदर. यावर लिहिलं आहे, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. इथे त्यांची प्रतिमा तुम्हाला दिसेल. याच्या चारही बाजूंनी काही कोट्स केलं आहे, लिहिलं आहे. या भागात लिहिलं आहे, जातीयतेचा भस्मासूर नष्ट केल्याशिवाय राजकीय, सामाजिक अथवा आर्थिक सुधारणा शक्य नाही. हे बाबासाहेबांचे कोट्स आहेत. सिंह दाखवले आहे, सम्राट अशोक यांचे प्रतीक. इथे अनेक लोक येतात, वंदन करतात. आपणही वंदन करूयात.
या भागात आणखी लिहिलं आहे पहा, आम्ही झगडतो आहोत ते इज्जती करता, त्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची आमची तयारी आहे. आणि बॅक साईडला परत आणखी एक कोट कोट आहे. लोकांच्या राजकीय व सामाजिक जीवनात रक्ताचा एकही थेंब न सांडता क्रांतिकारक बदल घडवून आणणे म्हणजे लोकशाही. ही प्रतिमा सुंदर ना? तुम्ही कधी महाडमध्ये आला आहात का? वेळ मिळाल्यास नक्की या. बाबासाहेब अनेक वेळा महाडमध्ये आले, त्यापैकी एक तर वीस मार्च, ज्या दिवशी महाडचा सत्याग्रह, प्रसिद्ध सत्याग्रह आहे इतिहासामध्ये, तुम्हाला कुठेही याबद्दल माहिती मिळून जाईल. त्याचबरोबर ते इथे आणखी पंचवीस डिसेंबरलाही आले होते मनुस्मृती दहन दिवस, मनुस्मृती दहन करण्यासाठी तेव्हाही ते महाड भूमीमध्ये आले होते. अनेक लोक इकडे येतात, विविध महाराष्ट्र भारतभरातून इकडे अनेक बाबासाहेबांना मानणारे अनुयायी इकडे येतात. कुठनं आला आहात? जय भीम. <laughs> कुठनं आला आहात?
जय भीम. जालना जिल्हा.
जालना. अरे वा.
हो, आणि बुलढाणा.
आणि तुम्ही पण? अच्छा, तुम्ही बुलढाण्याचे आहात.
हो, अं, बुलढाणा धाडजवळ गाव आहे आमचं, रुईखेड मायंबा म्हणून.
कुठले? हां हां. अरे वा, मी ऐकलाय. मी स्वतः खामगावचा आहे.
हो का?
<laughs> हां, मी आता इकडे कालच आलो होतो. मला इथल्या जागांचं हे करायचं, पाहायचं होतं म्हणून.
हां
छान बुलढाण्याचं तुम्ही. आपल्याकडनं येतात बरेच लोक, सहल पण येतात तिकडे.
हां
झालं तुमचं दर्शन?
हां, झालं दर्शन.
ओके.
इकडे गेलतो आम्ही याला <clears throat> अं, आंबाडवेला गेलतो.
क्रांतीस्तंभ अंबडवे इथनं जाता येत, कसं जाता येतो?
इकडनं आम- मंडणगड जायचं, मंडणगड ते आंबा आंबाडवे.
हां, बस आहेत.
हां, आणि अं, वणंदला गेलो
येस, मला जायचं आहे.
आणि वणंदहून अं, रात्री म मुक्कामी तिथं नाही राहिलो, इकडं आलो आम्ही मुक्कामाला महाडला.
<laughs> हां, महाडला आलात या.
माझी गाडी आहे, माझं दोन हजार दोन पासून.
अच्छा अच्छा, ती बाहेर उभी आहे ते tempo.
हो हो, हां, Tempo travel.
Right right right. So I thought की हां, इथे बरेच लोक येतात, <laughs> येताना दिसले मला ते. छान छान छान. वणद आणि अंबडवेला तुम्ही जाऊ शकता.
हां हां,
It is like a centre spot Mahad. इथनं मग तुम्ही त्याच्यासाठी जाऊ शकता.
हो,
Thank you very much. Jai Bhim.
धन्यवाद. जय भीम. जय भीम.
चला, वंदन करा बाबासाहेबांना. एकोणीसशे सत्तावीसमध्ये किंवा त्या काळामध्ये खरं तर अस्पृश्य गणल्या गेलेल्या जातींना रस्त्यावरून चालण्यासही परवानगी नव्हती. जे सार्वजनिक पानवठे होते किंवा पिण्याच्या पाण्यासाठीही त्यांना संघर्ष करावा लागे, मैलोन मैल चालावे लागे, तेव्हा कुठे त्यांना कुठेतरी पाणी मिळत असे. बाबासाहेबांनीही त्यांच्या पुस्तकामध्ये हे सगळं लिहून ठेवलं आहे. आणि एक ऑगस्ट एकोणीसशे तेवीसमध्ये मुंबई कायदेमंडळाने एक निर्णय घेतला. त्यानुसार सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुस्थितीत ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर, म्हणजे जे, जे सार्वजनिक ठिकाण आहे त्यावर अस्पृश्यांनाही वहिवाटाचा म्हणजेच त्यांचाही त्यावर हक्क असेल. महाडच्या नगरपालिकेने ही जानेवारी एकोणीसशे चोवीस साली या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणीच इथे झाली नाही आणि त्यामुळे मग पुढे हा सत्याग्रह घडला. यात सुरेंद्रनाथ टिपणीस, गंगाधर नीळकंठ सहस्रबुद्धे, अनंत विनायक चित्रे असे अनेक पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेबांचे सहयोगी म्हणून पुढे होते. बाबासाहेबांसोबत ते काम करत होते इथे आणि अ, अ, त्या सगळ्यांच्या सहकार्याने मग पुढे इथे अ, महाडचा सत्याग्रह झाला. आणि हा सत्याग्रह खरं तर आपल्याला सगळ्यांना हे आठवण करून देते की जुन्या काळामध्ये, किंवा खरं तर मी म्हणेल तो काळच असा होता की त्या काळामध्ये अ, अस्पृश्यता किंवा काय जातीयता एवढी गडद होती की आपण एखाद्या व्यक्तीकडे पाहताना जात म्हणूनच त्याला पाहत होतो. आणि पाणीसारखा हक्क तर खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज खरं तर आपल्याकडे आपण किती चांगले कपडे विकत घेऊ शकतो, जे न जे पाहिजे ते खाण्याचं विकत घेऊ शकतो, जे ते पाहिजे तिथे आपण जाऊ शकतो, राहू शकतो, फ्रीडम ऑफ स्पीच आणि कितीतरी गोष्टी बाबासाहेबांनी आपल्याला दिल्या आहे. पण त्या काळामध्ये अस्पृश्य समाजाला काय मिळत होतं? त्यांच्यासाठी हे सगळे अधिकार या महामानवाने दिले आहे, त्यामुळे ते पूजनीय आहे. वंदन करा बाबासाहेबांना, प्रणाम करा. आणि इकडे आलात तर वणदला पण जा, माता रमाईंचं जन्मस्थान आहे. त्यानंतर अंबडवेला जा, जिथे बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणजे खरं तर त्यांचं मूळ गाव अंबडवे आहे, तिकडेही आपण जाऊयाच. तर हा असा सुंदरसा ऐतिहासिक असा महाडचा तलाव, चवदार तळं महाडचं, इथे नक्की या. खरं तर वीस मार्चला हा सत्याग्रह झाला, या दिवसाची आठवण म्हणून इथे हे स्मारक आहे. आणि याच दिवसाला मग पुढे सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात हा दिवस साजरा केला जातो. याला महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा मुक्ती संग्राम, महाडची सामाजिक क्रांती अशा वेगवेगळ्या नावांनीही ओळखलं जातं. हे जे पार्क आहे समोरचे तेही मी तुम्हाला दाखवतो. चल, अच्छा आहे, ओपन आहे, पटकन मी दाखवतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, हा सभागृह आहे, खरं तर मोठं असं सभागृह आहे. I think वेगवेगळ्या कामांसाठी ते वापरलं जातं. हे बघा, हा it's beautiful. तिकडे फोटो दाखवले आहेत वेगवेगळे सुंदर.
I think ते तुम्ही इकडे आलात तर थांबू शकता, त्याच्यासाठी ही त्याचा उपयोग केला जातो. ते काय काय आहे ते मी तुम्हाला पटकन चालत चालत दाखवतो. भारतीय संविधान. सो हे माझे सगळे मित्र आहे, हे सुद्धा बुलढाण्यातलेच, बुलढाणा जिल्ह्यातूनच आहेत. मोस्टली रुईखेड, मायंबा, तालुका देऊळगाव राजा येतो.
नाही, तालुका आम्हाला बुलढाणाच येतो.
बुलढाणा.
काय म्हणजे आम्ही एकाच गावाचे नाही सगळे, दुसऱ्या जिल्ह्याचे, आम्ही दुसऱ्या जिल्ह्याचे आम्ही.
अच्छा, वेगवेगळ्या. तू कुठला?
बुलढाणा जिल्हा.
हां, अच्छा, सगळे आपलेच.
हां.
बुलढाण्याचे आमच्या.
ओके. <laughs> त्याचे बरेच येतात आता, म्हणजे ट्रिप पण येतात ना इथे मुलांच्या. चला, छान वाटलं भेटून तुम्हाला. इथे आहे भारतीय संविधानाचं ते पहिलं पेज आहे, ते दाखवलं आहे. आम्ही भारताचे लोक, पण आपण हे विसरूनच गेलो होतो पुराण काळामध्ये. इथे भारताच्या स्वतंत्र चळवळीत महाडमधील ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी सहभाग घेतला आणि ज्यांना कारावास भोगावा लागला, तर सगळ्यांची नावं आहे, ज्यात अगदी बरेच नावं आहे बघा, त्यांनाही प्रणाम करा. आणि इथे ना एक पायऱ्यांकडे खूप सुंदर एक शिल्प आहे, तर मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे हे आहे. थोडा इथून इथनं अंधार येतो आहे, बट हां, हे बघा, हे किती सुंदर शिल्प ना. यात बाबासाहेब ओंजळीने पाणी घेत आहे, हे ते शिल्प आहे. महाड चवदार तळे सत्याग्रहाचं हे शिल्प आहे, ज्यात त्यांच्यासोबत जेही व्यक्ती दिसत आहेत, सहभागी झाले होते इथले, ते सगळे इथनं तुम्हाला दिसतील. सो इथे खाली जाऊनही तुम्ही आधी वंदन करा, जिकडे बाबासाहेब स्वतः येऊन त्यांनी पाणी प्राशन केलं होतं, आणि मग इथे प्रतिमाही आहे, तेही तुम्ही पाहू शकता. छान ना? कुठले आहात तुम्ही सगळे? हां, फलटण. अच्छा, सातारामधलं.
सातारा जिल्हा.
पाहण्यासाठी आलात की शाळेची ट्रिप आहे?
ट्रिप आहे, ट्रिप शाळेत.
अरे वा, that's great. छान, खूप ट्रिप येतात खरं इथे. आता सोलापूरमधनं पण एक होते. आणि ऑल गर्ल्स, मुलींची शाळा आहे.
सगळ्या आमची मुलींची शाळा आहे, गर्ल्स
वाव, चला चला, चांगली गोष्ट आहे, ग्रेट. इथे सगळे जमले आहेत, बाबासाहेबांना वंदन करत आहे, आपणही वंदन करा. जय भीम सगळ्यांना, जय भीम, नमोबुध्दाय. खूप अनेक इकडे उपासक येतात, अनुयायी येतात. आणि ना आत्ता सध्या काय प्रॉब्लेम आहे तर यातलं पाणी थोडं हिरवं झालं आहे. म्हणजे खरं तर आता हे कोणीच पित नाही. पूर्वीच्या काळामध्ये याच पाण्याला पिण्यासाठी केवढा मोठा संघर्ष करावा लागला.
So it should be clean again. आणि माझ्यासोबत आहेत गणेश रावजी जाधव काका, ज्यांच्या अ, घरी अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा येऊन गेले जेव्हा ते महाडमध्ये यायचे. अ, काका काय सांगा ना मला, केव्हा केव्हा आले, काही माहिती आहे तुम्हाला?
बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या वेळी आमच्याकडं दोन वेळा आलेले आहेत काय, पण मी लहान असत असताना की तेवढं आपल्याला त्याचे काय म्हणजे तेव्हाचे लोक अनाडी होते ना.
हं. दोन वेळा. हं. माहिती नाही. हं.
मग त्याच्यानंतर भैयासाहेब आंबेडकर पण येऊन गेले काय, आणि बाबासाहेब आल्यानंतर ते काय म्हणजे असं आमच्या घराला कटाकरे होते.
हं. हं.
बाबासाहेब घोंगडीवर बसले तेव्हा आपल्याकडे खुर्ची वगैरे काही नव्हत्या.
हं. आणि तुम्ही कुठे राहायचं? सौला?
माझं मुक्काम गाव सौ, तालुका महाड, जिल्हा रायगड काय हे आमचा पत्ता आहे.
हं. हं, हं. हं. हं.
आणि गरम पाण्याचे झरे आहेत.
तर हां, बरोबर, सौला.
बाबासाहेब आल्यानंतर गरम पाण्याच्या झऱ्यावर जायचे हां, आणि तिथून मग आपल्या घरी यायचे.
ओ वा वा. हं.
आता बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा एकोणीसशे छप्पनमध्ये आणि एकोणीसशे सत्तावीसमध्ये जो सत्याग्रह केला पाण्याचा, बाबासाहेब आंबेडकर तीन वर्षे त्या जागा तळ्याच्या सत्याग्रहासाठी झुजत होते.
हं. हं, हं. हं.
आणि झुजत्या वेळी बाबासाहेब आंबेडकरांनी सुरबानाना टिपणीस ह्यांना घेऊन बाबासाहेबांनी पाण्याचा सत्याग्रह केलेला आहे.
हं. हं. हं, हं.
तेव्हा हे तळं सगळं मोकळं होतं, इथं काही नव्हतं.
हं. हं.
ढोरं पिण्याचा अधिकार होता पण आपल्याला अधिकार नव्हता.
खरं आहे.
पण एकोणीसशे सत्यापासून सगळ्यांना पाणी पिण्याचा समान हक्क झालेला आहे.
हं. हं, म्हणजे बघा ना की कसा समाज होता ना की गुरंढोरांनाही जिथे पिण्यासाठी मुभा होते तिथे माणसासारख्या माणसांना पिणं पाणी पिण्याची मुभा नव्हती.
हे जे चवदार तळं आहे हे पूर्णपणे ब्राह्मण समाजाचं आहे.
हां. हं.
ह्या चवदार तळ्यामध्ये चौदा विहिरी आहेत पाण्याच्या.
ओ अच्छा अच्छा.
ते चवदार तळं खोल आहे, त्याच्यामध्ये चौदा विहिरी ह्या ह्या ब्राह्मण समाजाच्या आहेत.
हं, हं.
हे हा परिसर सगळा ब्राह्मणांचा आहे.
अच्छा, म्हणजे या भागामध्ये कम्युनिटी आहे त्यांची.
तरीही हे सीमे हे सगळेच आहेत ते, पण तरीही बाबासाहेब पाणी पियाल्यानंतर बाबासाहेबांना आंबेडकरांना ब्राह्मणांचं हे नव्हतं, हे नव्हतं बाबासाहेबांना, ब्राह्मणांचा ब्राह्मणामध्ये विरोध होता असं.
हां. हं. हं, द्वेष नव्हता. हं. हां, ओके. नाही, त्यांच्यासोबत इथे त्या समाजातले अनेक लोकही होते.
आणि लोकांना वाटलं की बाबासाहेब पण आंबेडकर हेच आहेत, असं नाही.
हं.
ते एवढा मोठा बाबासाहेबांनी महान काम केलं आहे.
हं.
आम्ही सगळे ताट मनाने जगतो, सुटापुटात राहतो, कारण कुणामुळे की हे अधिकार दिलेले आहेत.
त्यांच्यामुळे. <chuckles> बाबासाहेबांनी.
आम्ही कुठं कुणाला नमत नाही कुठे गेला तर.
हं. सो they said ना, घेतो तो श्वास आणि खातो तो घास, फक्त आणि फक्त बाबासाहेबांमुळे.
हां,
Thank you very much. धन्यवाद.
जय भीम.
जय भीम. तर मला खात्री आहे माझं हे महाडचं चवदार तळे दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. जय भीम, नमोबुध्दाय. आणि हो, महाडमध्ये नक्की या. महाडमध्ये अ, चवदार तळा आहे, त्यानंतर महाडमध्ये बाबासाहेबांनी मनुस्मृती ज्या ठिकाणी दहन केली ते स्थान आहे क्रांतीभूमी. त्यानंतर अ, या भागामध्ये अनेक खरं तर ऐतिहासिक जागा आहे. रायगड किल्लासुद्धा इकडनं जवळ आहे. अंबडवे बाबासाहेबांचं मूळ गाव, त्यानंतर माता रमाईंचं जन्मस्थान वणत, ते देखील याच भागात आहे. त्यामुळे तुम्ही इकडे आलात ना तर अगदी सुंदर असं तुमचं पाहणं होऊन जाईल. तेव्हा वेळ मिळाल्यास इकडे नक्की या. भेटूया लवकरच. बाय, टेक केअर, जय भीम. आज आपण हव्या त्या किमतीचं पाणी विकत घेऊ शकतो, हवं तिथे जाऊ शकतो, जे हवं ते खाऊ शकतो ना. हे फ्रीडम कुठनं मिळाली आपल्याला तर या महामानवामुळे. वंदन करा त्यांना, कारण जे जगतो आहे, जे खातो आहे, कुणामुळे आहे तर ते यांच्यामुळे आहे. नमस्कार करा, वंदन करा. चला आता आपण निघूयात.